तुमचं नाव काय?
तेजस्विनी विकास चव्हाण.
तेजस्विनी विकास चव्हाण. बर, आता पंतप्रधान घरकुल आवास योजनेचा सर्वे चालू आहे, तर तुमच्याकडे ग्रामसेवक वगैरे तुम्हाला काय सर्वेची माहिती सांगाय कोण आलं का?
नाही.
नाही आले.
नाही.
पण आता सध्या तुमचं घर पत्र्याचं आहे?
पत्र्याचं आहे.
बर, काय परिस्थिती, तुम्हाला काय काय अपेक्षा आहे सरकारकडनं?
घरकुल पाहिजे ना आम्हाला.
घरकुल पाहिजे.
हो.
बर, स्वतःची जागा वगैरे आहे?
स्वतःची जागा आहे.
बर, ठीक आहे. मिस्टर वगैरे काय करतात?
कामाला आहेत कंपनीत.
बर बर, ठीक आहे, चालेल. बाबा, नाव काय?
शिवाजी तुकाराम गायकवाड.
शिवाजी तुकाराम गायकवाड. गाव कोणतं?
अंथुर्णे.
अंथुर्णे. बर, आता काय परिस्थिती तुम्हाला घरात तुमच्या?
आता घराची परिस्थिती, मला घरकुल मिळत नाही मला.
बर.
आणि मला शिक्षण काय नसल्यामुळं मला काय सांगता येत नाही, कुणाला बोलता येत नाही.
बर. बर, तुमच्या घरातल्या मुलाला काय घर, मुलाला वगैरे काय घरकुल का मिळेल का नाही घरात?
मुलाला एका मिळाले थोरल्या.
थोरल्या फक्त मुलाला मिळाले?
हो.
बर, तुम्हाला काय घरकुल मिळालंच नाही?
मला काय घरकुल आतापर्यंत मिळालं नाही.
बर, तुम्ही प्रस्ताव वगैरे कधी दिलता का घरकुलांचे?
घरकुलाचा एका वेळेस मी दिला असेल.
हां.
तर मला काय मिळालं नाही, त्याच्यामुळं मी परत काय केलंच नाही त्याच्यावर. काय मला काय त्यातलं कळत नाही, समजत नाही.
हां.
ग्रामसेवक वगैरे तुमच्याकडे असे आले होते का तुम्हाला घरकुल पाहिजे?
नाही नाही, कधी कधी येणारच नाही ते कुणी माझ्याकडे.
होय.
हं.
आता पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे.
हं.
मग ती सर्वे ग्रामसेवकांनी करायचं आहे. मग तुम्हाला ग्रामसेवक आलते का सांगायला की असा सर्वे आहे म्हणून?
नाही, ग्रामसेवक पंचायतीतलं कुणी मला सांगा येत नाही. घरकुल आले, घरकुल घ्या.
का बरं, कशामुळं?
काय मला येत नाही तर आता कशामुळं काय त्यांचं असतं ते.
होय. बर, मग तुमची अपेक्षा काय आहे?
माझी अपेक्षा आहे बरं का, घरकुल मला मिळावं.
बर.
पण आता ते प्रयत्न करायला मला शिक्षण नाही, काय नाही, काय नाही, मी कुठं जात नाही आणि बघत नाही मग.
बर बर बर, ठीक आहे.
त्याच्यामुळं मला कुठं वाचता येत नाही आणि लिहिता येत नाही.
हां.
त्याच्यामुळं मला काहीच बघता येत नाही.
बर बर.
त्यामुळं मला शांत राहावं लागतं, काय बघावं नाही लागत.
बर बर, ठीक, चालतंय, ओके. काय तुमचं नाव?
किसन सदाशिव खरात, पण मुलाच्या नावावर घर आहे.
बर, तर काय तुमची अडचण काय?
घर राहायला नाही आम्हाला, लोकांना जातो झोपायला पाऊस आला की.
तुम्हाला घर राहायला आहे?
हां.
पाऊस आला की तुमची अडचण होते?
हां, मग ते मुलांना हे त्या घरात झोपा लागतं, असं नसता पाऊस, पण पाऊस आला की आपलं सगळं बेताड सगळं ओलं झालं. प्रत्यक्षात बघायचं चाललं तुम्ही आता.
फक्त हे घर पूर्णपणे कशाचं आहे?
मातीतच बांधकाम आहे.
बर, मातीत बांधकाम आहे.
हो, पण त्याला आपण काय करे, पडू नये म्हणून बाहेर नुसतं छरा मारला.
छारा मारला.
हां.
म्हणजे कुठंतरी त्याला आधार थोडा मिळावा म्हणून.
हां.
बरं, तुमची अपेक्षा काय आता?
घरकुल मला मिळावा.
बरं, तुम्ही काय करता?
मी शेती काम करतो, लोकांची मजुरी.
बरं, मुलं वगैरे किती?
तीन मुलं आहेत, म्हणजे आता एक वारला आहे, पण दोन आहेत ते आता आहेत.
बर बर बर.